नमस्कार, मी ऋतूजा भुजंग मुंडे. मी एक कॉलेज स्टुडंट आहे. आज तुमच्यासमोर एक कविता घेऊन आलेले आहे. कवितेचे नाव आहे माणसाचे नाव तेवढे माणूस म्हणून राहावे. खरं तर कोणासाठी कोणाचं अडत नाही, खरं तर कोणासाठी कोणाचं अडत नाही, मृत्यू मात्र कोणालाच कधी सोडत नाही, मृत्यू मात्र कोणालाच कधी सोडत नाही. अहो येथेच होतात अन्याय, अत्याचार आणि बलात्कारही. अहो येथेच होतात अन्याय आणि अत्याचार आणि बलात्कारही. येथेच जोपासली जातात रक्ताची नाती, तर कधी कुऱ्हाडीचा दांडा बोतास गाळा, सर्व काही होते पैशाच्या बळावर. नका करू अश्लीला पुस्तकाचे पारायण, नका करू अश्लीला पुस्तकाचे पारायण. आहे अजून येथे महाभारत रामायण, आहे अजून येथे महाभारत रामायण. वाटतं बेकारीचे दारिद्र्य उपासमारीचा वनवास संपताना पाहावा, वाटतं बेकारीचे दारिद्र्य उपासमारीचा वनवास संपताना पाहावा. लोकशाहीतील रावण मरून एकदा रामराज्य यावा, लोकशाहीतील रावण मरून एकदा रामराज्य यावा. क्षणभर विचार करून पळभर हाय म्हणा, क्षणभर विचार करून पळभर हाय म्हणा. टिळा एवढ्या जागृतीच्या उमटून द्या खुणा, टिळा एवढ्या जागृतीच्या उमटून द्या खुणा. शेवट परमेश्वरा तुला एकच राहील ठावो, शेवट परमेश्वरा तुला एकच राहील ठावो. फक्त माणसाचे नाव तेवढे माणूस म्हणून राहो, फक्त माणसाचे नाव तेवढे माणूस म्हणून राहो. धन्यवाद.